दोन क्रमागत विषम संख्येच्या वर्गातील फरक 144 आहे, तर त्यापैकी लहान संख्यांचा वर्ग किती? बघा मित्रांनो, आपल्याला काय म्हणलं, क्रमागत दोन विषम संख्या म्हटलेलं आहे. विषम संख्या आता एक्स ही पहिली विषम संख्या असेल, फर्स्ट विषम संख्या असेल त्यापैकी, तर सेकंड विषम संख्या काय असणार आहे? एक्स प्लस 2 असणार आहे. कळालं? आणि यांच्या वर्गामधील फरक काढायचा आपल्याला, यांच्या वर्गामधील फरक काढायचा आहे. त्यासाठी आपण काय करणार आहे, जे मोठी मोठी संख्याचा जो मोठी संख्या आहे ते अगोदर घेणार आहे, त्याचा वर्ग अगोदर घेणार आहे. एक्स प्लस 2 याचा वर्ग मायनस एक्सचा वर्ग. कळालं मित्रांनो? बघा हे तुम्हाला माहिती आहे का, ए प्लस बी या कंसाचा वर्ग. आता याचा विस्तार काय होते, एचा वर्ग प्लस बीचा वर्ग प्लस 2ab. मग आपल्याला हे आणि हे सारखं आहे ना, मग ह्या सूत्रामध्ये मांडता येते आपल्याला. कळालं? मग आता काय करणार, एक्सचा वर्ग प्लस काय बीचा वर्ग म्हणणार, बी म्हणजे काय आहे, 2 आहे, 2चा वर्ग 4 झाला. कळालं? मग नंतर काय 2 ए, ए म्हणजे काय एक्स, एक्स आणि बी म्हणजे काय आहे 2 आहे, बी म्हणजे 2 आहे. कळालं? आणि एक्सचा वर्ग जशाला तसं घेतलं. कळालं मित्रांनो? आणि ह्या दोघांमधला एक्सचा वर्ग म्हणजे हे एक झालं, हे एक संख्याचा विस्तार झाला, ही संख्या दोघांची काय करायची वजाबाकी, आणि दोघांच्या वजाबाकीमधला फरक किती आहे 144 आहे. कळालं? आता हे धन आहे आणि हे ऋण आहे, म्हणजे हे दोन संख्या कटतात, कटवलं आपण 4 प्लस ह्या दोघांचा गुणाकार होईल, ह्या दोघांचा गुणाकार होईल, इथे 4x बरोबर 144. बघा ही जे धनसंख्या आहे ते बरोबरीच्या पलीकडे, आता संख्या संख्या एका साईडला घेतलं, 4x बरोबर दिसत आहे का, एक मिनिट, 4x बरोबर किती आहे 144 मायनस 4 बरोबर 4x बरोबर 140. कटवा आता जेवढं कटवता येईल ते, x बरोबर 4 1 4 त्रिकम 12, 4 पंचे 20, म्हणजे आपल्याला फर्स्ट संख्या काय मिळालेला आहे 35 मिळालेला आहे. तर पहिल्या संख्येचा वर्ग करा म्हटलेला आहे, पहिल्या संख्येचा वर्ग काय येते हे आपल्याला काढायचं आहे. तर ज्या संख्येच्या शेवटी 5 हा अंक असेल त्याचा वर्ग काढायचा असेल तर आपण काय करतो, याचा वर्ग घेतो आणि ही जी संख्या आहे यापेक्षा एक संख्या वाढून घेऊन त्या दोघांचा गुणाकार करून इथे लिहितो, म्हणजे 1225 म्हणजे 1225 हा त्या संख्येचा वर्ग मिळते पहिल्या संख्येचा. आपला पर्याय क्रमांक काय असणार आहे उत्तर 4.